त्या काळामध्ये सेनेपासून दुरावा घ्यायचा किंवा काडीमोड करायचा तर त्यावेळेला पवारांशी जुळवणी झाली होती, भाजपचं आणि पवारांचं बोलणं झालं होतं आणि दोन हजार चौदाला म्हणजे आता अजितदादा उघडपणे म्हणतात की दोन हजार चौदालाच बरोबर जायचं ठरलं होतं म्हणून, आणि तिकडे जशी तुम्ही जाहीर केली की सेनेबरोबरची आमची युती तुटलेली आहे तशी त्यांनी आघाडी पण तोडली. त्यावरून वाटतं तर हेच की पवार आणि भाजप एकत्र येणार होते, राष्ट्रवादी आणि भाजप एकत्र येणार होते, तर तशी चर्चा झाली होती का?
वरिष्ठ पातळीवर काय चर्चा झाली होती याची मला कल्पना नव्हती. पण ज्यावेळेस मला असं होतं आठवतं की एकशे तेवीस आमदार भारतीय जनता पार्टीचे निवडून आले आणि मग एकशे तेवीस आमदार निवडून आल्यानंतर आपण मुख्यमंत्रीपदासाठी म्हणजे आपण सरकार बनवण्यासाठी दावा दाखल करावा अशा स्वरूपाचा विचार आमच्याकडे आला की आपण प्रमुख पक्ष पक्ष आहोत, मोठा पक्ष आहे. काही विचार असे होते त्या संदर्भामध्ये किंवा आपण आपला हे करत असताना या ठिकाणी आपल्याला एकशे तेवीसपेक्षा अधिक जे आमदार लागणार आहेत ते मिळतील का नाही मिळतील, कारण आपल्याजवळ तसं एक दोन दोन तीन लोकांच्या पलीकडे कोणी येईल अशी स्थिती नव्हती. आणि त्या कालखंडामध्ये मला असं वाटतं की वरिष्ठ पातळीवर जी चर्चा झाली असेल माननीय शरद पवार साहेबांशी की तुम्ही सरकार स्थापन करा, आम्ही तुम्हाला बाहेरून पाठिंबा देऊ. आणि त्याप्रमाणे पहिल्या वेळेस ज्यावेळेस बहुमताला आलं त्यावेळेस माननीय शरद पवार साहेबांनी उघडपणे पाठिंबा त्या सरकारला दिलं आणि म्हणूनच ते सरकार टिकलं. जर पवार साहेबांनी त्या कालखंडात पाठिंबा दिला नसता तर कदाचित हे सरकार पुढच्या कालखंडामध्ये आलंही नव्हतं. आणि मग नंतरच्या घडामोडी तुम्हाला माहीत आहे, मग नंतर शिवसेनेबरोबर आली, मग एकत्र निवडणूक लढलं वगैरे वगैरे.
सह्याद्रीची उंची म्हणजे.
Zee चोवीस तास.